जगताप साहेब मागे कॅमेरा
रामकृष्ण हरी. आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या जमलेल्या बंधू आणि भगिनीनो, Promise Global Industries Pune यांच्या माध्यमातून मी तुम्हाला फक्त एकच मिनिटात प्रॉमिस म्हणजे काय हे सांगणार आहे. तर उघडा डोळे ऐका नीट. प्रॉमिस प्रॉमिस म्हणजे शपथ, प्रॉमिस म्हणजे वचन. तर त्या कंपनीच्या नावालाच मी भुलले. महत्वाचं प्रोडक्ट वापरायच्या अगोदर. तर मी ज्या ज्या लोकांना आतापर्यंत प्रोडक्ट दिलं, मग ते अगदी पोटशुद्धी असो किंवा शेतीसाठी असो, त्यांच्याकडून मला एक कॉल येतो, रामकृष्ण हरी जबरदस्त.
जोरात टाळ्या झाल्या पाहिजे.
तर तुम्ही किती प्रोडक्ट सेल केलं, किती लोकांपर्यंत तुम्ही पोहोचला, त्याच्यापेक्षा समोरनं तुम्हाला प्रतिसाद किती मिळतो याला मी अति अधिक महत्व देणारी मी आहे. आणि मी एक अर्ध्या मिनिटात माझं स्वतःचं स्वरचित गाणं आहे, मला एक आवड आहे. हे देवा पहिल्यासारखी माझी शेती होऊ दे, हे देवा पहिल्यासारखी माझी शेती होऊ दे, माझ्या देशामध्ये सारी शेती सेंद्रिय होऊ दे, माझ्या देशामध्ये सारी शेती सेंद्रिय होऊ दे. बघा पाऊस पडलाय काल, शेतकऱ्याचं झाले हाल, त्यानं काढून ठेवलाय माल, त्याच्या शेती मालाला साऱ्या भाव मिळू दे, हे देवा त्याच्या शेती मालाला भाव मिळू दे, माझ्या देशामध्ये सारी शेती सेंद्रिय होऊ दे, माझ्या देशामध्ये सारी शेती सेंद्रिय होऊ दे. घरधनी तालुक्याला गेला, त्यानं विचारच नाही केला, खत औषध घेऊन आला. घरधनी तालुक्याला गेला, त्यानं विचारच नाही केला, खत औषध घेऊन आला. त्याच्या डोईवरच सार कर्ज फिटू दे, हे देवा त्याच्या डोईवरच सार कर्ज फिटू दे, माझ्या देशामध्ये सारी शेती सेंद्रिय होऊ दे, माझ्या देशामध्ये सारी शेती सेंद्रिय होऊ दे. सुजलाम सुफलाम माझा देश, केमिकल न केलाय नाश, सुजलाम सुफलाम माझा देश, तुम्ही वापरा प्रॉमिस, घरोघरी साऱ्या आनंद लुटू दे, घरोघरी साऱ्या आनंद लुटू दे, माझ्या देशामध्ये सारी शेती सेंद्रिय होऊ दे, माझ्या देशामध्ये सारी शेती सेंद्रिय होऊ दे. जय हिंद, जय प्रॉमिस.
जबरदस्त, जोरदार टाळ्या. धन्यवाद माऊली. ही आत्मीयता.